नमस्कार, मी तुषार निकम. माझ्यासोबत आहे विजय देशमुख, बापू चौधरी, आझाद पवार. आम्ही उभे आहोत या रहिपुरी पुलावर आणि तिथून हे दृश्य जे दिसतंय, ही बघा, ही जी रेल्वे दिसते आणि ही नदी आहे गिरणा नदी. गिरणा नदीवर हे जामद्याचं धरण ब्रिटिशकालीन धरण आहे. भिंत जशीच्या तशी. हा पूलही ब्रिटिशकालीन आहे, रेल्वे ब्रिटिशकालीन आहे, जसंच्या तसं. आणि आता आणि हे बघा, पूर केवढा आले, हे बघा, हे पुरसन पण बघा. आणि आता पूल बनवले जातात, 17, 18, 15 महिन्यात पडून जातात. हा बी पूल बनला आहे, हा जरा बरा क्वालिटीचा आहे, नाहीतर हा 10-15 वर्षापूर्वी बनलेला आहे. आता या 5 वर्षात जे जे बनत आहेत बिस्किटचे तुकडे तुकडे. म्हणून हे आम्हाला दाखवायचे की हे शेकडो वर्षांची परंपरा, शेकडो वर्षांचं आपलं काय म्हणता येईल जतन, देशाची संपत्ती. ही बघा, ते रेल्वेवाले दुरुस्त करताय बघा त्याला.
म्हणजे एक मेसेज चांगला देऊन गेले इंग्रज की इथं भ्रष्टाचार नाही करायचा बुवा.
हा, भ्रष्टाचार कुठे करायचा याची लाज वाटली पाहिजे.
इथं वाटते.
धोरण ठरवा, हेच आम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.